ही जी साडी आहे ही खूप छान साडी आहे, तुम्ही बघू शकता एकदम शाईन आहे साडीला.
थांबा आता पदर दाखवा.
हा जो आहे हा साडीचा पदर आहे आणि साडीमध्ये जो ब्लाऊज पीस आहे तो साडीच्या आतमध्ये आहे.
हम्म.
नमस्कार मंडळी, Saisareecenterच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी जी वेअर केलेली साडी आहे ते कलेक्शन आणलेलं आहे. तर खूप छान असं कलेक्शन आहे. तुम्हाला मी ह्यात जे काही कलर डिझाईन आहेत ते सगळं दाखवते. तुम्ही आवडले तर स्क्रीनशॉट घ्या आणि आपला जो बुकिंग नंबर आहे त्यावरती मेसेज करा. आणि सगळ्या मैत्रिणींना माझी एक रिक्वेस्ट आहे, आपल्या ज्या व्हिडिओ आहेत आपल्या ज्या व्हिडिओ आहेत ते तुमचे काही फ्रेंड्सचे ग्रुप वगैरे असतील तर त्याच्यावर ह्या व्हिडिओ नक्की शेअर करत जावा, म्हणजे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपलं प-, हे जे कलेक्शन आहे ते पोहोचेल. आणि खूप कमी प्राइसमध्ये तुम्ही जर हा व्हिडिओ पाहून जर ह्या साड्या बुकिंग केल्या तर तुम्हाला ह्या साड्या साडेसहाशे free shipping देणार आहे. शिपिंग चार्जेस जर तुम्हाला लागले तर लोकेशन वाईज तुम्हाला शंभर दीडशे असे शिपिंग चार्जेस लागतात. तर ह्या इतक्या कमी प्राइसमध्ये तुम्हाला इतका छान लुक देणाऱ्या अशा साड्या मिळणार आहेत. तर ह्या साड्या टीचर वगैरे त्यांच्यासाठी खूप छान आहेत आणि इतर महिलाही घालू शकतात, पण, अ, टीचरसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. शाळेत जर तुम्ही शिकवत वगैरे असाल तर तुमच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे, कारण ही साडीने अजिबात गरम वगैरे होत नाही आणि एकदम चापून चुपून बसणारी अशी साडी आहे. तर खूप छान असं कलेक्शन आहे. Cotton and linan असं दोन्ही फॅब्रिक मिक्स आहे आणि त्याच्यात एक जरी जी आहे ती शाईनची जरी आहे. साडी खूप शाईन करतीये आणि ह्याच्यात तुम्हाला फक्त सेट वाईज नाही मिळणार, म्हणजे आता मी वेअर केली त्यात फ्लॉवर डिझाईन मध्ये कलर नाही मिळणार तुम्हाला. सगळे सिंगल सिंगल डिझाईन असतील आणि सगळे सिंगल सिंगल कलर असतील. तर तुम्ही अशा पद्धतीने ह्या साड्याची जी माहिती आहे मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि आपण आता, अ, यूट्यूबला आपले सेलचे पण व्हिडिओ टाकणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायला पाहिजे. तर आपण तुमच्यासाठी, अ, जवळपास दीडशे रुपयापासून तुमच्यासाठी मी साडी घेऊन येणार आहे सेलमध्ये. तर तुम्ही ह्या व्हिडिओला फक्त शेअर करा आणि मी तुम्हाला एक, अ, दाखवते की कशा टाईपच्या साड्या असणार आहे सेलमध्ये. तर आता ही जी साडी आहे हे जॉर्जेटचं फॅब्रिक आहे आणि हा डिझायनर पीस आठशे प्लस शिपिंगमध्ये आहे, पण हा ऑफरमध्ये तुम्हाला साडेचारशे free shipping जाणार आहे. खूप छान साडी आहे, पदराला गोंडे आहेत, साडीवरती मिरर वर्क आहे आणि जॉर्जेटचं फॅब्रिक आहे आणि डिझायनर ब्लाऊज पीस आहे. तर अशा पद्धतीने अशा साड्या आहेत. आणि ही साडी ही साडी तुम्ही पाहू शकता. तर ही जी साडी आहे ही तुम्हाला फक्त आणि फक्त दीडशे रुपये फक्त ह्याला शिपिंग चार्जेस लागतील, दीडशे रुपये. किंवा तुम्ही ह्याच्याबरोबर दोन किंवा तीन साड्या बुक केल्या किंवा दोन साड्या जरी बुक केल्या तर तुम्हाला ही free shipping मध्येच साडी मिळणार आहे. पण ह्याच्याबरोबर तुम्हाला अजून एखादी साडी बुक करावी लागेल. ही दीडशे रुपयाला साडी मिळणार आहे. ही पण कॉटनची साडी आहे, ही पण साडी फुगणारी नाहीये, पल्लू आहे साडीला, ब्लाऊज आहे. तर असं कलेक्शन असणार आहे सेलचं. तर सेलचे पण आपले व्हिडिओ येतील, फक्त तुम्ही ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर ह्यातले जे कलर आहेत तर ते दाखवते कलर आणि डिझाईन. तर ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे. डिझाईन भरपूर आहेत आपल्याकडे, तुम्ही डिझाईनसाठी व्हॉट्सअप करा. मी आता जितकं दाखवता येईल तितकं तुम्हाला दाखवतीये. ही एक डिझाईन आहे, ही पण एक डिझाईन आहे. खूप छान छान अशा डिझाईन आहेत. तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आपला जो बुकिंग नंबर आहे त्या नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला डायरेक्ट पर्सनली फोटो पाठवले जातील डिझाईनचे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी समजत नसेल तरी तुम्हाला पर्सनली फोटो पाठवल ह्या डिझाईनचे. तर तुम्ही नक्की बुकिंग नंबरवरती आपल्या मेसेज करा, कमेंट करा बुकिंग नंबरसाठी, तुम्हाला बुकिंग नंबर दिला जाईल. तसं खूप छान छान डिझाईन आणि खूप छान छान कलेक्शन आहे. आणि आपल्याकडे आत्ता असे भरपूर वेगवेगळे नवीन पॅटर्न पण आलेले आहेत, डिझायनर पॅटर्न आहेत वेगवेगळे नवीन. ह्या सेलच्या साड्यांच्या खूप नवीन नवीन डिझायनर पॅटर्न पण आलेले आहेत. तर असे तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आता मी परत एकदा सांगतेय की तुम्ही ह्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन चॅनलला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर करा, म्हणजे तुमच्यासाठी खूप कमी प्राइसमध्ये छान छान कलेक्शन आणण्याचा मी प्रयत्न करेल. एक सिल्कची साडी पण दाखवते तुम्हाला की खूप कमी प्राइसमध्ये आपल्याकडे छान क्वालिटी असते सिल्कची पण. ही जी साडी आहे तुम्हाला फक्त आणि फक्त साडेबाराशे रुपये free shipping मध्ये मिळणार आहे. इतकी छान क्वालिटी आहे सिल्कची. तर अशा तुम्हाला डिझायनर सिल्कच्या साड्या पण तुम्हाला खूप कमी प्राइसमध्ये आपल्याकडे साडेसहाशे रुपयापासून सिल्कची क्वालिटी चालू होती. तर हा असा पैठणीचा पदर वगैरे आहे.
असे छान छान कलेक्शन बघण्यासाठी मैत्रिणींनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन कलेक्शन सोबत नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.